दीपाली ताई नमस्कार, दिदू नमस्कार, thank you. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. नाही ना दीपाली ताई, अजून नाही झालेलं बघा, बनवते, वेळ झाला हो थोडासा. काय अभिषेक दादा, तू विसरलायस रे, मसुरा बनवून दिला नाही म्हणून विसरून गेलायस तू, आहे का नाही? मग कसं आहे सांग अभिषेक दादा, किती दिवसातून आलाय सांग बरं. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. कुठं गायब होतास सांग, तेवढं बाद झालं, काय नको. आज स्पेशल चाकवत, चाकवत बनवते दीपाली ताई, चाकवत.
दाजीसाठी? हो, दाजीसाठी मुलांसाठीच की माझा उपवास आहे ना. हो का, दोन्ही करायला लागलास का एका टायमाला? बापरे, जास्त पण लोड नको घेऊ. सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या, बोला, कमेंट करा. तोंडा खूप उजेड पडतो असं. कल्लू दादा, सोमा दादा हाजीर हो. होतील होतील दीपाली ताई. असं लाईट बंद केली ना अंधार पडतो, पण लाईट लावली ना तोंडाबरोबर फोकस पडायलाय. स्वातीताई नमस्कार. बोल आणि काय अभिषेक दादा, जास्त लोड नको घेऊ रे बाबा. कर काम पण जास्त नको लोड घेऊ काय. स्वातीताई काय बनवलं तुम्ही? कारलंच ना? का आणि काय बनवलंय? कारलं सोडून? दीपाली म्हणतात काजल ताई नमस्कार. स्वातीताई आहेत आपल्या त्या दीपाली ताई. अरे ते तर आहेच रे दादा खरं, पण आपण जीवन तर सगळं व्यवस्थित रे. आपली तब्येत चांगली तर सगळं चांगलं बघ. तुझ्यासारखंच माझं पण हाल आहे, तरी पण मी भावाला सांगते बाबा. माझं तुझ्यासारखंच आहे दादा, काय करायचं सांग. मनु दादा, अरुण दादा नमस्कार, स्वागत आहे. मनु दादा नमस्कार, स्वागत आहे.
काय जेवण बनवते अरुण दादा? काय असणार सांगा दुसरं. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट्स करा, बोला. संदीप दादा नमस्कार. मेनू बघ अभिषेक दादा, आज चाकवतची आमटी बनवते, भात, चपाती, भाजी. माझा काही उपवासच आहे. नाही अजून अरुण दादा, आता बनवते. काय झालं माहितीये का, मेन म्हणजे मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे आणि चार्जिंग नसल्यामुळे ना व्यवस्थित लाईव्ह घेता येईना. खाली इकडं चार्जिंग कनेक्ट आहे आणि इकडं लाईव्ह चालू आहे. काय समजेना मला, काय करू. दीपाली ताई, नंतर लाईव्ह चालू करू काय मी? का व्यवस्थित आहे, व्यवस्थित दिसतंय? दीपाली ताई, असू दे का, परत लाईव्ह चालू करू चार्जिंग झाल्यानंतर? बोला संदीप दादा, काय? हा, नंतर चालू करू काय? हो ना, नंतर घेऊ ना, कारण मला मला वाटत नाही चेहरा व्यवस्थित दिसते असा. क्लॅरिटी वाटे ना जरा पण, कारण चार्जिंग नाही आहे काहीच मोबाईलमध्ये. नवरत्न आहे. अरे अभिषेक दादा, माझं पण नवरत्न आहे, माझं पण नवरत्न आहे बघ. चला मग नंतर 9ला घेऊया काय? नंतर 9 वाजता लाईव्ह घेऊया आज. 9 वाजता किंवा 8:30 वाजता लाईव्ह चालू करते. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे काहीच बरं का. 9 वाजता लाईव्ह चालू करते आज मी.
ओके, चला, बाय बाय. अभिषेक दादा, संदीप दादा, अरुण दादा, दीपाली ताई, स्वाती ताई, सर्वांना बाय बाय. 9 वाजता आपण लाईव्ह चालू करूया, 9 वाजता बोलूया.